श्री गणेशाय सर प्रभू रामचंद्र आय मालचा विराम परत्री किराल धर्म कोरायला पवित्र गणेश अवर्धन करून प्रभू रामचंद्राचं स्मरण सद्गुर शिशर कधीचा अनुसंधान नाही पुलस्टीचा असणारा पुलस्त्री ऋषीचा मुलगा असणारा त्या ठिकाणी पौलष्टी आहे आणि अतिशय त्या ठिकाणी पावन आहे तेजान असणाऱ्या त्या ठिकाणी हजारो सूर्याचं तेज त्या ठिकाणी असावा असा तेज तेजस्वी असणारा ते आणि असणाऱ्या धर्म परायण असणारा ऋषी अतिशय पवित्र म्हणजे त्या ठिकाणी आहे प्रसन्न विषय महाप्रवीण भगवजन मग असणारा त्या ठिकाणी चारी असणाऱ्या वेदाचा अभ्यास त्या ठिकाणी झालेला आहे सर्व शाही शास्त्र असला पुराणामध्ये मध्ये असणारा प्रवीण आणि भगवत भजनामध्ये मध्ये निश्चित त्या ठिकाणी राहणारा असा पौलस्तीचा असणाऱ्या पुलस्तीचा मगामध्ये पौलस्ती शांती दया गुरु सुची व्रत गुरुजेची व्रतिरो जी जी जीवित जी जी पितृभक्त अतिशय दुसऱ्यावर असणारा परोपकार करणारा आणि अंगीच्या ठिकाणी असणारी शांती दया आणि असणार सुशील असं व्रत असणार व्रत त्या ठिकाणी अंगीकारलेला आहे गुरुच्या सेवेमध्ये मध्ये असणारा त्या ठिकाणी मध्ये त्या ठिकाणी आपलं जीवित त्या ठिकाणी वेंचणारा आणि वडिलाच्या भक्तीमध्ये सर्वस्व वाहून त्या ठिकाणी घेणारा असं पौलस्तिषी सर्वभूती समता देखे साधुजनात्मत्वे ओळखे जीजी डोळ्याला जी त्या ठिकाणी दिसत तिथं असणारा भगवंताला त्या ठिकाणी पाहणारा साधू सज्जनाला त्या ठिकाणी म्हणजे आपल्या आत्म्याच्या ठिकाणी असणारी ओळख त्या ठिकाणी देणारा आणि दुसऱ्याचं चांगलं भी आणि वाईट भी त्या ठिकाणी न विचार करणारा दुसऱ्याचा असणारा गुण दोष न पाहणारा सर्व शेषी असणारा असा तो असणारा म्हणजे पावलं असती योग पाल पान जिरो मुद्रा खेचरी अगोरी लवकर ठिकाणी अष्टांग त्या ठिकाणी साधन केलेला आहे आणि असणारा त्या ठिकाणी मुद्रा खेचरी अगोदरी असणाऱ्या तिन्ही अवस्थाच्या ठिकाणी म्हणजे आपल्या असणारा त्या तिन्ही अवस्थेवर असणारा विजय गाजून ब्रह्मस्थानच्या ठिकाणी पावलेला ધર્મ નિષ્ઠ ઋષિ હા ત્યારે આશ્રમ કર્માસી નુંગી પત્ર પિત્ર બનાસી હશે ના હવે અસ આપણે યોગા મધ્ય સર્વ શ્રેષ્ઠ ત્યાં તપા મધ્ય ધર્મ નિષ્ઠ ત્યાના વિષય आणि असणारा त्या ठिकाणी आश्रम विहित असणार राहून सर्व कर्म त्या ठिकाणी पार पाडणारा आणि आई वडिलाच्या वचनाच कदापि न उल्लंघन करणारा असा म्हणजे त्या ठिकाणी बघलच ती वृशिता बोलता झाला येऊन मर्या संतुष्ट मग असणार ऋषीचा अपघात असणारी तपश्चर्याच्या ठिकाणी तपश्चर्या ठिकाणी ऋषी आहेत हे त्या ठिकाणी जाणलं गेला आणि भरद्वाज ऋषी मध्ये त्या ठिकाणी आले आणि त्याला सांगू लागले तुमच्या असणारी तपश्चर्या पाहून तुमच्या तपश्चर्या मी संतुष्ट झालो माझे देव कन्या रत्न ते मी तुझं दे बरे सु भरद्वाज ऋषी असणारा त्या ठिकाणी ऋषीजवळ त्या ठिकाणी असं त्या ठिकाणी म्हणजे नाव आहे आणि या विश्राव्याला त्या ठिकाणी भरद्वाज ऋषी बोलू लागले तुमची असणारी तपश्चर्या त्या ठिकाणी बघितली असणारा तपा असणारा श्रेष्ठ आहे म्हणून म्हणले माझ्या पोटी जन्माला आलेली एक असणारी म्हणजे त्या ठिकाणी देव नावाची कन्या आहे आणि ही कन्या तुम्हाला म्हणजे असणारी त्या ठिकाणी पत्नी म्हणून देतो असं सांगितलं शुभ दिवस त्या ठिकाणी पाहिला आणि असणाऱ्या भरद्वाज ऋषीने आपल्या कन्याचं लग्न या विसरल्या य्ञ केलं ना चालेल आणि भरद्वाज ऋषींनी सांगितलं असणार बिना लग्नाचा जर म्हणजे पुरुष त्या ठिकाणी असला तर त्याला म्हणजे असणार त्या ठिकाणी कुठलंच म्हणजे यज्ञाचरण त्या ठिकाणी होत नाही किंवा घरस्थ आश्रमी राहून स्व स्वधर्माचं रक्षण म्हणे त्या ठिकाणी करायचं असलं तर त्याला बरोबर साथी लागणारी स्त्री म्हणे त्या ठिकाणी लागते असणार यज्ञ त्या ठिकाणी स्त्री वाचून होत नाही स्त्री वाचून प्रपंच त्या ठिकाणी होत नाही पंचम जंच महाय जल अर्पण त्या ठिकाणी ग्रह आश्रम त्या ठिकाणी करायचं म्हटलं तर श्रीमल्ली त्या ठिकाणी लागतंय श्री शिवाय असणार त्या ठिकाणी वल्ली कुठलंही आतीताला भोजन त्या ठिकाणी दिलं तुम्हा असणारा पंच यज्ञ त्या ठिकाणी करायचं म्हटलं तर सुप्तीला स्त्री त्या ठिकाणी लागतंय देवाला असणार त्या ठिकाणी अर्चन करायचं असलं पित्राला काही तर्पण त्या ठिकाणी करायचं असलं तर त्याला सोबतीला असणारी बायको असणारी स्त्री म्हणजे त्या ठिकाणी लागते एवढंच नाही असणाऱ्या त्या ठिकाणी प्रपंचा भार वाहण्यासाठी पुढील काळात म्हणजे असणार एक संतान त्या ठिकाणी असावं त्याच्यासाठी ही स्त्री म्हणजे आवश्यक आहे आणि उल्लंघन करत नाही आपल्या पतीच्या वचनाच्या आधी तीच सत्यपती व्रता त्या ठिकाणी असावी आणि जी स्त्री म्हणे पतीचं वचन म्हणजे त्या ठिकाणी ऐकत नाही पतीवर सदा उदास म्हणजे त्या ठिकाणी होती ती वेशा समान म्हणे मानावी त्रिया पती म्हणजे ज्या आपण जी स्त्री म्हणजे आपल्या पतीबरोबर संसार करत असताना पतीचा द्वेष तिरस्कार त्या ठिकाणी करते ती स्त्री असणाऱ्या समवेशा समान मध्ये त्या ठिकाणी जाणारी विश्वास मिश्रवार ऋषी संतो दलात्री गुलाजी मग असं म्हणली त्या ठिकाणी ऋषी केला मिश्रवाला असणारी आपली मुलगी त्या ठिकाणी दिली असो म्हणली असणारा मिश्रवा ऋषीला मल्ली त्या ठिकाणी स्त्री मिळाली आणि त्या स्त्रीच्या अंगी असणार गुर त्या ठिकाणी पाहिलं आनंद त्या ठिकाणी झाला आणि एके दिवशी अतिशय प्रेमान असणाऱ्या आपल्या पत्नीला मिस असणारा मिश्र ऋषी म्हणजे त्या ठिकाणी काय बोलू लागले माने बोला ते एके दिवशी घरामध्ये बसला असताना मिश्रबा ऋषी आपल्या पत्नीला त्या ठिकाणी म्हणू लागला हे प्रिय पत्नी म्हणले तुला मधली मी एक असणारा सुंदर असा असणारा मुलगा मल्ली त्या ठिकाणी दिल त्याची कीर्ती म्हणजे भुवनाथ मधली त्या ठिकाणी पसरल

पुत्रती पाहणारा मुलगा त्या ठिकाणी झाला हे पाहण्यासाठी असणारा म्हणजे वैश्रव असणारा त्या ठिकाणी विश्रव आला विश्रवान आपल्या मुलाचं तोंड त्या ठिकाणी पाहला आनंद झाला आणि सर्व असणार कर्म विधी त्या ठिकाणी केली त्या बाळाला पाहण्याच घासलं गेलं त्याचं वैश्रवण असं नाव त्या ठिकाणी ठेवला तेच बाळक दिवसेंदिवस म्हणजे असणार वाढू लागलं मी सव्या पासून वैश्रवण ते आणि त्या ठिकाणी ऋषीची असणारी मुलगी मध्ये त्या ठिकाणी आणि इकडे ऋषी त्या ठिकाणी या, या दोघांपासून जन्माला आलेले जे मूल आहे त्याच नाव वैश्रवाला ठेवलं त्यालाच म्हणजे असणारा त्या ठिकाणी दहा दराजे असणारा कुबेर आहे असं कुबेर त्या ठिकाणी म्हटलं गेलं आणि हा कुबेर म्हणजे असणारा मिश्रवा ऋषी प्रमाण आणि द्वित प्रमाण तेजस्वी दिसू लागलेला आहे या तो उत्तम गुण असणारा असणारा पूर्ण भरती राहू लागलेला एके दिवशी असणाऱ्या ब्रह्मदेवानी मल्ली त्या बाळा गेला आणि त्या बाळाला पाहिल्या बरोबर ब्रह्मदेवाला अतिशय आनंद त्या ठिकाणी झाला आणि धराचा ठिकाणी होतो भरभरा त्या ठिकाणी वाटतो तसं असणारा म्हणजे हा दिवसेंदिवस म्हणजे असणारा त्या ठिकाणी आपल्या असणाऱ्या आई वडिलाच्या असणाऱ्या म्हणजे त्या ठिकाणी पालन पोषण केल्यामुळं अतिशय आनंदाने म्हणजे वाढू लागलेला आहे शेतशास्त्र जलपाल करणार त्यांनी जस असणार तपचार्या केली त्याचाच अवलंब करीत म्हणजे असणार अनुष्ठान त्या ठिकाणी करू लागला एक हजार वर्ष असणार म्हणलं फक्त पाणी पिऊन म्हणजे अनुष्ठान आणि असणाऱ्या कुमेरजीने म्हणजे केलं शात्र शात्र वर्ष वरिणी राल तपा करी त्या ठिकाणी एक हजार वर्ष म्हणजे त्या ठिकाणी निराहार वली काही न खाता म्हणजे त्या ठिकाणी फक्त पाण्यावर म्हणजे तपश्चर्या केली आणि चरा चरात वली असणाऱ्या तपच पसरले निरवराम वैगे असणारं त्या ठिकाणी समदर्शन त्या ठिकाणी पाहणाऱ्या वर प्रत्येकाला एकच नजरेनं त्या ठिकाणी पाहायला लागला कसल्यामध्ये असणार पाहण्यामध्ये भेद त्या ठिकाणी नाही सर्वांमूर्ती असे भगवंत असा भाव त्या ठिकाणी ठेवला आणि पाहिल्यानंतर सर्व इंद्रियावर असणारी सत्ता त्या ठिकाणी मिळवलेली आहे असं श्रेष्ठ तप असणाऱ्या कुबेराणी म्हणजे केलं लवलेच व्रत दंड मुंड लव पोकले मग असणाऱ्या त्या ठिकाणी तप केल्यामुळे ताप वृत्ती झाली तिथं असणार म्हणजे कसलीही शांती त्या ठिकाणी नाही असणार त्या ठिकाणी म्हणजे दंडन मुंडण करण्याचंही काही म्हणजे त्या ठिकाणी लागलं नाही कसल्याही इंद्रियाला म्हणजे त्या ठिकाणी त्रास दिलेला नाही भूत अंतर ते जाण निश्चित साधू मग त्या ठिकाणी असणारं म्हणजे दुसरे साधू म्हणजे कसं असतं त्या ठिकाणी जग लौकिकासाठी असणार तपश्या त्या ठिकाणी करायची आणि बाहेरून शांतपणा त्या ठिकाणी शांत ऋषिया दाखवायचं आणि अंतकरणाच्या ठिकाणी अतिशय क्रोध आहे म्हणजे त्या ठिकाणी बाहेरून वैराग्य म्हणजे त्या ठिकाणी खोट दाखवायचं आणि अंतरी मात्र म्हणजे असाधू त्या ठिकाणी राहायचं असं म्हणले त्या कुबेराचं नव्हतं तो रा असणारी त्या ठिकाणी खोटी म्हणजे तसं म्हणजे कुबेराने त्या ठिकाणी केलं नाही तपश्चर्या हेच मुख्य धन म्हणजे कुबेरा त्या असणाऱ्या कुबेराची पाहुलदेव ब्रह्मदेव म्हणे त्याच्या पशी आणि आले मारती तुझे तप दे वर मारथी तू मी पहिले तो रामदेव इंद्रदेव म्हणले असणाऱ्या कुबेरदेवा त्या ठिकाणी आले सांगितलं महाराज म्हणले धाग तपतजर्या मनी के तुम्ही केले आणि तुमची तपश्चर्या बघून म्हणजे आम्हाला आनंद झाला आम्ही आबाय काय मागना असेल ती मागा म्हणले आम्ही देऊ मग मला भाई त्रवन माज करी ती प्रसन्न मागतो आपण कृपा करून मदतीचे मग असणाऱ्या कुबेरानी सांगितलं म्हणजे मला म्हणजे तुम्ही प्रसन्नच हा काय मागायचं ती माग मानता फक्त एकच माग नाही म्हणजे हे सर्व लोकांचं पालन करण्याचं म्हणजे मला त्या ठिकाणी द्यावा लोकपालत्वाचं म्हणजे असणारं कार्य म्हणजे माझ्या स्वामींनी करावं एवढंच म्हणजे मागतो कृपा करून मला द्या म्हणजे माझ्या मनात जी द्यायचं होतं तीच मागितलं म्हणून मला बे आनंद झाला इंद्रा वरुण कुबेर तुझा जाण निश्चित मग म्हणजे असणारा यम इंद्राय वरुण चौथा असणारा कुबेराय म्हणजे ह्या तुमच्या म्हणजे नच्ची म्हणजे तुमच्या असणाऱ्या इच्छे प्रमाण म्हणजे असणाऱ्या लोकपाळाचं कार्य मग म्हणजे असणाऱ्या त्या ठिकाणी ही लोक पाळसवाच्या ठिकाणी दिल्या बरोबर म्हणजे त्यांना असणाऱ्या क्रीडा करण्यासाठी फिरण्यासाठी पुष्पक नावाच विमान म्हणजे ब्रह्मदेवाने दिला ज्या असणाऱ्या विमानाचं तेज म्हणजे त्या ठिकाणी सूर्याच्या तेजा प्रमाण तेज ते दे त्या ठिकाणी असणार्या कुबेरा दिलं आयशे देऊन वराची जाऊनी आणि लोकाची आनंदी क्रीडती मग असम्मदेवाने दिलेलं विमान घेतलं आणि आपल्या असणाऱ्या तिकडे चिक्रवल्ली स्वर्गाच्या ठिकाणी गेले ना आनंदाने फिरू तिकडे चिक्रवली विमान घेऊन फिरू लागले आपण माग न माझ्या मग असणार कुबेरे म्हणजे त्या ठिकाणी एके दिवशी ब्रह्मदेवाकडे गेले ब्रह्मदेवाला हात जोडून विनंती करू लागली महाराज म्हणजे विमान दिलं विमानातच फिरायचं गावातले मला जायला काही घरदार काही आहे का नाही म्हणजे त्या ठिकाणी म्हणून म्हणजे मला असणार गाण्यासाठी एक असणार म्हणजे भवन बनवून म्हणजे त्या ठिकाणी द्या कुणाचं हिसकावून म्हणून बर देऊ नका म्हणजे असणार स्वतः बनवून म्हणजे त्या ठिकाणी द्या पर रा परिस नाही मग म्हणजे मी मागितलं तुम्ही म्हणजे शेजारी कमाई म्हणून म्हणजे त्या ठिकाणी द्यायचाल तर म्हणजे दुसऱ्याला ही दुःख देऊ नये आपल्या वागण्यामुळे दुसऱ्याला म्हणजे त्या ठिकाणी पिढा म्हणे ना हक पिढा त्या ठिकाणी होऊ नये हे असणारे साधू असणारी लोक म्हणजे आपला असणारा देहातील प्राण निघून जाण्याची जरी वेळ आली तरी ते साधक म्हणजे दुसऱ्याला दुःख देत नाही ते तसं दुसऱ्याचं हरण करून म्हणजे मला त्या ठिकाणी देऊ नका दुसऱ्याला दुःख देऊन मला देऊ नका या कारणे स्वामी नाता कृपा साठी म्हणजे असणारा त्या ठिकाणी मला राहण्यासाठी म्हणजे महाराज तुम्ही असणारी माझ्यावर कृपा करा कृपवंत असणारी त्या ठिकाणी महाराज तुम्ही आहात म्हणून मला असणार राहण्यासाठी एक नगर म्हणजे मला स्वाधीन करून द्या एवढंच मागण्या त्या ठिकाणी मागतो हाय पुत्राचे वचन संतोषनी बोले त्यातून माने माया सुरे केलेली लंका बुवा कुबीरा ब्रह्मदेवानी ऐकलं आनंद झाला सांगितलं बाबा त्या मया सुरे केले लंका नावाच नगर ना आहे म्हणजे अतिशय मनाला बुहून टाकणारी असणारी लंका नगरी आहे जी म्हणजे तुला दान दिली ते राक्ष जवळ ते निवासीचे विष्णू पातळा असेल मग म्हणजे लंका नगरी कुठली तर म्हणे तर लंका नगरीच्या ठिकाणी राक्षस राहत होती तिथं असणाऱ्या विष्णू भगवंतानी म्हणजे अतिशय त्रास त्या ठिकाणी दिलेला आहे म्हणून विष्णू भगवंताची भीती घेऊन म्हणे तिथली राक्षस म्हणजे पातळाला निघून गेले तिथली लंका नगरी ओसाय म्हणजे म्हणून मला तिथं जायला कोणत नाही तिथं जण सुखान म्हणजे का असं ब्रह्मदेवानी सांगितलं हे तरी जाऊ आपण करावे ती कुठाचे रक्षण हे लंकेची समुद्र पूर्ण पयाच राक्षस होती तिथून राक्षस निघून गेलेल्या तशी असणाऱ्या लंका नगरीच्या ठिकाणी जावा आणि तिचा असणारा बहिदेवी असणाऱ्या त्रिकुटाव्याने त्याचं रक्षण त्या ठिकाणी करावा ज्या लंकेला सगळ्या भोवती असणारा सागर आहे म्हणजे सागराचा परिवार अशा लंकेच्या ठिकाणी जाऊन राहावं आयशी लगेच असं असणाऱ्या ब्रह्मदेवानी लंका म्हणजे त्या ठिकाणी असणाऱ्या कुबेराला दिली लगेच मनामध्ये आनंद त्या ठिकाणी झाला आणि लगेच म्हणजे असणारे त्या म्हणजे गेला ती तर लंक्या नगरीच्या ठिकाणी जाऊन वस्ती वस्तीमध्ये कुवेची करू लागले आई लंकेची देव आणि का उपमावतीला माऊन पण लंका किती सुंदर आहे किती सुंदर आहे आणि म्हणजे असणाऱ्या लंकेला दुसरी उपमा द्यायची तर रामरावतीची सुद्धा उपमा मध्ये त्या ठिकाणी फिक्की पडते असणारा जसा म्हणजे त्या ठिकाणी आकाशाची उंची म्हणजे मोजता येत नाही आकाशाला ना दुसरी उपमा देता येत नाही तसं लंका एवढी सुंदर आहे कशाचीही बरोबरी म्हणजे लंकेला होत नाही रे लंकेची नांदे मैत्रवर मी माने मैतोली आपण गंधर्वती गायला वर्तन करीतात ठिकाणी म्हणजे असणारे कुमेरजी त्या ठिकाणी राहू लागले आपला असणारा पुष्पक विमान घ्यायचं त्याच्यामध्ये असणारे गंधर्व मध्ये त्या ठिकाणी बसलेले असतात असणाऱ्या स्वर्गाच्या अप्सरामध्ये तिथं नाच गाण्यामध्ये करतात कीर्ती वरतीचे वगैरे हाती मग सर्व असणाऱ्या त्या ठिकाणी जे स्तुती पाठक आहे तेवी म्हणजे असणाऱ्या कुमेराची कीर्ती म्हणजे वर्णन त्या ठिकाणी करू लागलेली आहेत सेवक लोक म्हणजे असणाऱ्या कुमीराच्या समोर मध्ये हसायचं असणारी काठीची हुन म्हणजे त्या ठिकाणी उभी कळी त्या ठिकाणी आलं की त्याच्या असणाऱ्या मातेवर म्हणजे त्या काठी हाण म्हणजे त्या ठिकाणी देतात आय जात वैश्रवा पुष्पक विमाने बैसूल मात्र दर्शनाला लागून ते लंके उल येते मग असं असणारे म्हणजे वैश्रवण त्यांचंच नाव दुसरं असणार कुबेरवाने त्या ठिकाणी असणार दररोज म्हणजे आपल्या पुष्पक नावाच्या विमानामध्ये बसायच्या ना आईवाच दर्शन करायला दररोज म्हणजे लंकेवरून आईमध्ये जात होते रामायण वाल्मिकमुखीचे निरूपणा श्रोती देव कथा नुस पैसा परिसावे मग असणाऱ्या त्या ठिकाणी गौबा का काका सांगू लागलेले जसं असणाऱ्या पिकलेला असणारा आंबा अंबा त्याच्यातलं त्याच्यातला म्हणजे चाकत असताना म्हणजे असणाऱ्या साधकाला कवाही म्हणजे त्या ठिकाणी म्हणजे दुःख होत नाही जस रस चाकाव तसा आनंद त्या ठिकाणी येतोय तसं ही रसाल रुपी रामायण कथा त्या ठिकाणी आणि ही कुठल्या वाल्मिक ऋषीच्या मुखातून निरूपण केलेली असणारी कथा आहे ही अतिशय गोड कथा त्या ठिकाणी म्हणून श्रोते मंडळीने असणार त्या ठिकाणी सावध रीतीने लक्ष त्या ठिकाणी द्यावं आणि ही गोड पावन करणारी कथा म्हणजे ऐकावी जला जला वैश पुढे एकनाथ माऊली जनार्दन स्वामीला शरण जाऊन गाव बघा का एकनाथ महाराजाला शरण जाऊन सांगू लागलेले हिथ म्हणजे त्या ठिकाणी वैश्रमणाख्यान त्या ठिकाणी म्हणजे कुबेराचं आख्यान त्या ठिकाणी सांगितलं इथून पुढे अतिशय गोड कथा आहे आणि स्वच्छ मंडळीला पावण करणारी आहे म्हणजे त्या ठिकाणी माझ्यावर मी कृपा म्हणजे पुढची कथा सांगण्यासाठी करा तुम्ही तिनं म्हणजे ऐकाय उतारकाने वैश्रवल कृपो त्यात मंडळी कावत्री हर देव तुकार मंडळी आंत भगवान की